नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे गावातील एका वाड्यातील ती भयंकर खिडकी. कथेचे लेखक आहेत कुमार. ही कथा थोडी मोठी असल्याने दोन भागात म्हणजेच दोन व्हिडिओमध्ये विभागली गेली आहे. गावातील एका वाड्यातील ती भयंकर खिडकी ह्या कथेचा हा भाग पहिला आहे. कथेच्या दुसऱ्या भागाचा व्हिडिओ हा व्हिडिओ संपल्यावर आपल्याला स्क्रीनवर दिसेल, त्यावर क्लिक करावे, तसे दुसरा व्हिडिओ सुरू होईल. तसेच कथेच्या दुसऱ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. कथेला आता सुरुवात करू. वृषभ आणि अमिषा एक परफेक्ट जोडपं होतं. त्या दोघांच्या लग्नाला आठ वर्ष झाली होती. त्यांच्या संसाररूपी वेलीवर अंकिता नावाचं एक फूल उमललं होतं. वृषभ आणि अमिषाचा संसार सुरेख सुरू होता. अचानक एक दिवस वृषभ तोंड पाडून घरी आला. त्याचा चेहरा असा उतरलेला पाहून अमिषाने काळजीनं विचारलं, वृषभ, अरे काय झालं? असा चेहरा का पडलाय तुझा? सर्व ठीक आहे ना? वृषभने एकदा अमिषाकडे पाहिलं आणि तो थोड्या चिडक्या स्वरात म्हणाला, मला बढती मिळाली आहे बँकेकडून आणि मला मॅनेजरची पोस्ट दिली आहे. अरे मग त्यात एवढं चिडण्यासारखं काय? तुला प्रमोशन मिळालंय, चांगलंय की. आणि तू खुश होण्याऐवजी असा का चिडतोयस? आश्चर्यानं अमिषानं विचारलं. अगं चिडू नको तर काय करू? मला तिकडे भुसावळजवळ कोणतं तरी एक खेड आहे, तिकडे ट्रान्सफर केलंय आणि इकडे त्या जानीला मुंबईची ब्रांच दिलीये. मला माहित आहे या जानीनं पाय चाटून मुंबईची ब्रांच मिळवली असणार आणि मला अशी चाटेगिरी जमत नाही आणि जी हुजुरी करता येत नाही. प्रमोशन नाकारलं तर बँक मला त्या हलकट जानीच्या हाताखाली काम करायला लावणार, जे मला बिलकुल नकोय. हे सर्व माझ्यासोबत का? चिडून वृषभ म्हणाला. हे बघ वृषभ, शांत हो, चिडून काहीही होणार नाही. आणि तू असा का विचार करत नाहीयेस की जे झालं ते चांगलं झालं? अरे बघ ना, मुंबईमध्ये तशी पण किती गर्दी झालीये, प्रदूषण वाढलंय, त्यामुळे अनेक आजार येत आहेत. तुला ह्या सर्वातून लांब जायला मिळतंय, तर तू का चिडतोयस? आमिषा समजावत म्हणाली.
तू म्हणतीयस ते खरंय, चिडून काहीही होणार नाही. पण अंकिताचं काय? म्हणजे तिचं शिक्षण तिकडे खेड्यात करायचं का? वृषभने अमिषाला विचारलं. हो का? गावातील मुलं गावातच राहून शिकत नाहीत का? आणि तुला कुठं कायमचं तिकडे राहायचंय? पुढील बदलीसाठी प्रयत्न करू शकतो ना? आणि अंकिता लहान आहे अजून, तिला सुद्धा जरा वेगळेपण मिळेल, वृषभला समजावत अमिषा म्हणाली. हम्म, तू बोलतीयस ते तर पटतंय मला, आणि आता माझ्याकडे तसाही दुसरा कोणताच पर्याय सुद्धा शिल्लक नाहीये, वृषभ म्हणाला. साधारण आठ दिवसांनी त्याला बँकेच्या नवीन ब्रांचमध्ये जॉईन करायचं होतं. त्याने आपल्या राहत्या घरातून जेवढे हवे तेवढे सामान सोबत घेतलं. गाडी करून ते सामान त्याने त्याच्या नवीन जागेवर, म्हणजेच जिकडे बँकेने त्याची आणि त्याच्या परिवाराची राहायची सोय केली होती तिकडे पाठवून दिलं. पहाटे चारच्या सुमारास वृषभ, अमिषा आणि अंकिता तिघेही मानपूर या गावी जाण्यास निघाले. कमीत कमी बारा तासांचा तो प्रवास होता आणि वृषभ आणि अमिषा दोघांनाही वाहन चालवता येत असल्याने प्रवास तसा सुखकर होणार होता. मध्येच थोडे थांबत, थोडे फोटो काढत, मज्जा करत त्यांचा प्रवास सुरू होता. साधारण रात्री नऊच्या आसपास ते गावाजवळ पोचले. मानपूर ग्रामपंचायत आपले स्वागत करत आहे ह्या पाटीने वृषभ आणि त्याच्या परिवाराचे स्वागत केले. मुख्य हायवे सोडून त्यांनी त्या गावाच्या कमानीतून गाडी आत घेतली. रात्रीचा किर्र अंधार रस्त्यावर पसरला होता. खेडेगाव असल्यानं तिकडे दिव्यांची सोय म्हणावी तशी नव्हती. आपले संपूर्ण आयुष्य मुंबईमध्ये घालवलेल्या वृषभ आणि अमिषाला इकडे राहणे नक्कीच जड जाणार होते. रस्त्यावर असलेले एक दोन दिवे त्यांना वाट दाखवत होते. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडी आणि त्यातून येणारी रातकिड्यांची किरकिर वातावरण भयान करत होती. वृषभ, किती भयानक वाटतंय रे वातावरण, म्हणजे अगदी भूतांच्या सिनेमामध्ये असतं ना तसं वाटतंय, अमिषा बाहेर पाहत म्हणाली. वाटणार नाही तर काय, गाव किती लांब आहे आणि नुसतं गाव नाही तर हे खेडेगाव आहे, ना लाईटची सोय ना चांगले रस्ते. ते बोलत असताना अचानक गाडीचं चाक एका खड्ड्यातून गेलं आणि त्यांना एक जोराचा झटका बसला. पाहिलं, ह्यांनी घर तरी नीट दिलंय की नाही काय माहीत, चिडून वृषभ म्हणाला. अरे पण घर आहे कुठे? म्हणजे एवढ्या रात्री कुठे शोधणार आपण? अमिषाने आजूबाजूला पाहत विचारलं. तोच प्रश्न मला सुद्धा पडलाय. एवढ्या रात्री इकडे रस्त्यावर कोणी सुद्धा नाहीये, आजूबाजूला नजर फिरवत वृषभ म्हणाला.
ए, ते बघ तिकडे थोडा उजेड दिसतोय, कदाचित कोणीतरी असावं तिकडे, आमिषा डावीकडे पाहत म्हणाली. हो, उजेड तर दिसतोय, पण रस्ता फारच लहान दिसतोय. तिथपर्यंत गाडी जाईल की नाही माहीत नाही. एक काम करतो, मी गाडी इकडेच थांबवतो आणि पटकन जाऊन त्याला विचारून येतो, वृषभ म्हणाला आणि त्याने गाडी रस्त्याच्या बाजूला उभी केली. मी लगेच जाऊन येतो, तू बाहेर येऊ नकोस, ठीक आहे? वृषभने आमिषाला सांगितले आणि तिने मानेने होकार दिला. वृषभ पळतच त्या उजेडाच्या दिशेने जाऊ लागला. थोडे अंतर पार केल्यावर त्याला एक मोकळे रान लागले आणि त्याच्याच थोडे पुढे थोडीफार शेती दिसू लागली. तिथेच कोणीतरी उभं असल्याचं लांबूनच त्याला दिसलं. हा मनुष्य शेतीला पाणी द्यायला आला असेल असा विचार करत वृषभ त्या माणसापासून ठराविक अंतर थांबला आणि त्याला विचारलं, दादा, अहो इकडे ते मोहिते यांचं घर कुठे आहे? वृषभने प्रश्न केला. तसे तो माणूस थांबला. काही क्षण असेच गेले. सावकाश तो मागे वळला आणि त्याने विजेरीचा उजेड वृषभच्या चेहऱ्यावर टाकला. वृषभने आपल्या हाताने तो उजेड थांबवण्याचा प्रयत्न केला आणि किंचित चिडून म्हणाला, अहो ती बॅटरी पहिली खाली करा, तोंडावर सर्व उजेड येतोय. माफ करा, म्हणजे एवढ्या रात्री त्या घराविषयी विचारत आहात म्हणून चेहरा पाहण्यासाठी तुमच्या तोंडावर टॉर्च मारला. तुम्ही त्या घरचा पत्ता कशासाठी विचारत आहात? त्या इस्मानं विजेरी खाली करत विचारलं. वृषभला त्याचा चेहरा अंधारात नीट दिसत नव्हता, पण त्याने घातलेल्या धोतर, शर्ट आणि फेटा आणि आवाज ह्यावरून त्याने अंदाज बांधला की तो इसम साधारण साठीच्या आसपास असावा. मला तिकडे राहायला जायचंय, म्हणजे माझी इकडे तालुक्याच्या बँकेत बदली झाली आहे आणि बँकेने ते घर मला राहण्यासाठी दिलंय, वृषभने त्या इसमाला सांगितले. इकडून सरळ गेलात की एक वडाचं झाड येईल, त्याच्यापासून डावीकडे वळून थोडे उजवीकडे वळालात की कोपऱ्यात एक दुमजली घर आहे, तेच आहे मोहित्यांचं घर. पण साहेब, तुम्ही नवीन आहात म्हणून सांगतो, ते घर खूप वाईट आहे, तिकडे तुम्ही राहायला नाही गेला तर बरं होईल, तो इसम म्हणाला. <laughs> का, तिकडे काही भूत वगैरे आहे की काय? हसत वृषभने विचारलं. साहेब, तिकडे भूतापेक्षा भयानक घटना घडत असतात. माझं ऐकायचं तर ऐका, नाहीतर तुमची मर्जी. एवढं बोलून तो इसम निघून गेला. वृषभ तिकडे काही वेळ थांबला आणि पुन्हा गाडीच्या दिशेने आला.
काय रे, मिळाला का घरचा रस्ता? आमिषाने विचारले. हो मिळाला, आणि एक सल्ला सुद्धा मिळाला. त्या घरात जाऊ नका, तिकडे काहीतरी भयानक आहे वगैरे वगैरे. अरे इकडे दुनिया चंद्रावर पोचलीये आणि हे गावकरी अजून भूताप्रेतामध्येच अडकलेत. कसं होणार ह्या देशाचं? एक सुस्कारा सोडत वृषभ म्हणाला. पंधरा मिनिटांमध्ये त्यांची गाडी मोहिते ह्यांच्या घराजवळ येऊन थांबली. घर तसं टुमदार आणि जुन्या बांधणीचं होतं. वृषभने गाडी पार्क केली आणि उतरून त्यांचे सामान घेऊन ते आत जाऊ लागले. समोर एक जुना मोठा आणि मजबूत असा दरवाजा होता. त्याच्या पुढे अंगण होतं. थोडे पुढे गेले की तीन पायऱ्या होत्या आणि त्या चढून वर गेलं की माजघर होतं. त्याच्या पुढे स्वयंपाकघर होतं. ते आधुनिक असं नव्हतं, पण अगदी जुने सुद्धा नव्हते. खाली दोन खोल्या होत्या. त्या अंदाजाने वरती सुद्धा दोन खोल्या असतील असे वृषभला वाटले. अरे वा वृषभ, घर तर एकदम छान आहे, म्हणजे अगदी गावाला आल्याचा फील येतोय. आणि अंकिता तर उद्या हे समोरचं अंगण पाहून तर जाम खुश होईल, आमिषा म्हणाली. घर तर छान आहे, पण जरा एका बाजूला आहे. ह्या घराजवळ दुसरं कुठलंच घर दिसलं नाही. बाकी ठिकाणी पाहिलंस कशी चिकटून चिकटून घरं होती गावात, तसं हे नाहीये. घर चारही बाजूंनी मोकळंच आहे, वृषभ घर पाहत म्हणाला. हो ते मात्र आहे. अरे वृषभ, वरती पण एवढंच असेल ना, जाऊन पाहायचं का? आमिषाने उत्सुकतेने विचारलं. काय आत्ता? प्लीज आत्ता नको, उद्या सकाळी पाहू. आता दमलोय, तसंही जेवण सुद्धा आपण केलेलं आहे. आता झोपूया आपण, उद्या पाहू काय करायचं. आणि सामान पण लावायचंय. जर वरती छान वाटलं तर वरती सुद्धा राहू काय? आमिषाच्या खांद्यावर हात ठेवत वृषभ म्हणाला. बर चल मग झोपू, आमिषा म्हणाली आणि ते झोपी गेले. रात्रीचा प्रवास आणि दगदग झाल्यामुळे वृषभ आणि आमिषाला दुसऱ्या दिवशी उशिरा जाग आली. सकाळी दोघांनी मिळून किचन आवरलं आणि ब्रेकफास्टसाठी काहीतरी लागेल म्हणून वृषभ अंकिताला घेऊन बाहेर पडला. बाबा, आपलं घर किती मोठं आहे ना, आणि समोर किती मोठी जागा आहे खेळायला, पण इकडे आपल्या घरचे फ्रेंड्स नाहीयेत, अंकिता म्हणाली. हे बघ बाळा, बाबाचे काम आता इकडे आले आहे आणि तुला इकडे गावात होतील ना फ्रेंड्स, तू त्यांच्यासोबत खेळ. इकडे तुला नवीन फ्रेंड्स मिळतील आणि त्यांच्यासोबत तू आपल्या दारात खेळ. आपण जेव्हा आपल्या जुन्या घरी जाऊ ना, तेव्हा पुन्हा तुझे जुने फ्रेंड्स भेटतील, वृषभ अंकिताला समजावत म्हणाला.
गाव तसं जास्त मोठं नव्हतं. साधारण शंभर ते दीडशे घरेच होती. ना पक्की घरे होती ना पक्के रस्ते. तसेही ते खेडे गावच होतं. बाकी गावांपेक्षा ह्या गावाचा विकास थोडा मंदावला होता असं वाटत होतं. काहीतरी खायला घेण्यासाठी वृषभ दुकानाच्या शोधात संपूर्ण गाव फिरला, पण त्याला कुठेच दुकान दिसलं नाही. नाही म्हणायला लोकांच्या घरासमोर काही बाही पदार्थ ठेवले होते विकायला, पण कदाचित पुढे प्रॉपर दुकान असेल असा विचार करून तो पुढे जात राहिला. पाहुणं, गावात नवे दिसताय? एका घरासमोरून एक मध्यमवयीन माणसाने विचारले. हो, काल रात्रीच आलो आहे इकडे. तालुक्याला जी बँक आहे तिकडे मी कामाला आहे, वृषभने उत्तर दिले. अहो, इकडे दुकान आहे का कोणतं? नाही म्हणजे मला अंडी आणि ब्रेड हवा होता, वृषभने त्याच माणसाला विचारलं. <laughs> दुकान असे म्हणून तो माणूस हसला. <laughs> अहो साहेब, हे जे घराच्या बाहेर साहित्य दिसतंय ना, हेच दुकान आहे. अशीच ह्या गावातील दुकानं आहेत, तो माणूस म्हणाला. म्हणजे मी समजलो नाही, वृषभने विचारले. अहो हे बघा मी काय विकतोय, असे बोलून त्याने टेबलावर ठेवलेल्या साहित्याकडे हात केला. अहो पण हे असे तर मी मागे एक दोन ठिकाणी पाहिलं, म्हणजे मग हेच दुकान आहे का? वृषभने विचारलं. हो साहेब, हेच दुकान आहे. अहो हे खेडं आहे, इकडे असंच काही बाही करून पोट भरायचं, नाहीतर शहराचा रस्ता धरायचा, तो इसम म्हणाला. वृषभने हवे ते सामान घेतलं आणि पैसे दिले. साहेब, तुम्ही राहायला कुठे? त्या इसमानं विचारलं. मोहिते, त्यांच्याच घरी आहे सध्या. बँकेने तिकडेच राहायची सोय केली आहे, वृषभ म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून त्या माणसाच्या चेहऱ्याचे भाव बदलले. त्याचा हसरा चेहरा अचानक गंभीर झाला आणि त्याने विचारले, साहेब, तुम्हाला तिकडे कसले आवाज आले का रात्री? आवाज? नाही. का, काय झालं? वृषभने आश्चर्यानं विचारलं. नाही, काही नाही. तुम्हाला कधीही काही लागलं तर मला सांगा. माझं नाव पांडुरंग आहे, तो इसम म्हणाला. ठीक आहे, काही वाटलं तर नक्की सांगतो तुला पांडुरंग, असे बोलून वृषभ निघाला. चुकीच्या घराची निवड केलीत राहायला साहेब, वृषभच्या पाठमोरे आकृतीकडे पाहत पांडुरंग म्हणाला. ब्रेकफास्ट करून आमिषा आणि वृषभने बाकीचे सामान सुद्धा लावायला घेतले. तोपर्यंत अंकिता बाहेर खेळत होती. बाबा, मला ना ह्या शिडीनं वरती जायचंय. वरती काय आहे मला पाहायचंय, अंकिताने उत्सुकतेने विचारले.
थोडा वेळ थांब ना बाळा, हे काम झालं की जाऊ आपण वरती, ठीक आहे? वृषभ अंकिताला समजावत म्हणाला. नाही, मला आत्ता म्हणजे आत्ताच जायचंय, मला खाली बोर होतंय, प्लीज चला ना वरती जाऊ, रडकुंडीला येत अंकिता म्हणाली. वृषभ, अरे चल ना, मला पण पाहायचं आहे वरती कशा रूम्स आहेत ते, चल ना जाऊन पाहू, आमिषा म्हणाली. ठीक आहे चला, मला सुद्धा पाहायचंय, असे बोलून वृषभ बाहेरच्या जिन्यावरून एक एक पाऊल पुढे टाकू लागला. तिघे सुद्धा जेव्हा वरती पोहोचले तेव्हा त्या दोघांना एक आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी जो विचार केला होता त्याच्या विरुद्ध काहीसं तिकडे होतं. एक भला मोठा लाकडी दरवाजा होता ज्याला मोठे कुलूप लावले होते. वृषभने खिशातून चावीचा जुडगा काढला आणि त्यातील प्रत्येक चावी तो त्या टाळ्याला लावून पाहू लागला. साधारण तीन चार चाव्या वापरून तो वैतागला. अरे यार, ह्यामध्ये एक तरी चावी आहे का जी ह्या खोलीच्या टाळ्याला बसेल? चिडून वृषभ म्हणाला. तसे त्या जुडग्यामधील एका चावीने ते कुलूप उघडले. त्याने कुलूप काढून बाजूला ठेवले आणि दरवाजाची कडी उघडली. कर्र आवाज करत दरवाजा उघडला. आतून एक थंड वाऱ्याचा झोत बाहेर आला, ज्याने त्या दोघांच्या सुद्धा अंगावर काटा आला. वाह, किती मोठी खोली आहे! एवढी मोठी खोली मला तर आवडली. आपण हिला थोडा रंग देऊन अंकितासाठी रूम करूयात का? नाही म्हणजे खाली पण रूम आहे, पण इकडे कसे ती तिचा खेळ आणि हवा तेवढा पसारा तिला मांडता येईल असं मला वाटतं. तुला काय वाटतं? खोली पाहत अमिषानं विचारलं. खोली तर बरीच मोठी आहे आणि हवा सुद्धा खेळती आहे. माझी काहीच हरकत नाही. आपण अंकितासाठी ही रूम तयार करून घेऊ. <laughs> काय अंकिता, राहशील ना इकडे? एकटी घाबरणार तर नाहीस ना? हसत वृषभने विचारलं. नाही बाबा, मी कोणाला नाही घाबरत. मी स्ट्रॉंग गर्ल आहे, अगदी माझ्या बाबांसारखी, अंकिता खुश होऊन म्हणाली. खोली तर खरंच छान आणि हवेशीर आहे आणि इकडे मोठी खिडकी सुद्धा आहे ज्यातून मस्त हवा येतेय. आता फक्त रूमला अंकिताच्या आवडीचा रंग लावला की झालं. मी उद्याच काही माणसं गावात मिळतात का ते पाहतो. बाकी खोली आत्ता साफ करून घेऊ, असे बोलून वृषभने हातात झाडू घेतला. दोघांनी तासाभरात खोली साफ केली. खोली साफ करताना कोणीतरी समोरून त्यांना पाहत होतं. वृषभ मदत मागण्यासाठी गावात पांडुरंगाकडे गेला. पांडुरंग आपल्या घरवजा दुकानात रेडिओ ऐकत बसला होता. पांडुरंग, मला तुमची मदत हवी होती, वृषभने त्याच्याकडे जाऊन त्याला विचारले. मदत? आणि माझ्याकडून? बोला ना, काय हवंय? आपल्याकडील सामानावर नजर फिरवत पांडुरंग म्हणाला.
अरे मला कोणती वस्तू नकोय, मला घरी रंगकामासाठी माणसे मिळतील का गावात? वृषभने विचारले. रंगकाम? आणि ते कशासाठी? पांडुरंगने विचारले. अरे ती वरची खोली उघडलीये ना, तिकडे माझ्या मुलीसाठी मी रूम तयार करतोय आणि त्या खोलीला रंग लावण्यासाठी मला माणसांची गरज आहे. गावात कोणी रंगकाम करणारं आहे का? वृषभने विचारले. वरची खोली? आणि ती का उघडली तुम्ही? पांडुरंगने विचारलं. म्हणजे तिकडे रंगकाम करायचंय ना? वृषभ म्हणाला. साहेब, गावात तर कोणी रंगारी नाहीये, पण शेजारच्या गावात एक आहे, हनुमा नाव त्याचं. तो करेल काम, मी पाठवून देतो त्याला, पण त्याचा रेट थोडा जास्त आहे, पांडुरंग म्हणाला. हरकत नाही, आता काय इकडेच राहायचंय तर काय करणार, असू दे, नंतर मी लावेन बँकेला त्याचे पैसे. पण तो डागडुजी सुद्धा करतो का? खाली काही ठिकाणी मला सिमेंट पण लावायचंय, वृषभने विचारलं. साहेब, तो सर्व कामं करतो, मी उद्या त्याला पाठवून देतो. अजून काही लागलं तर हा माझा नंबर आहे, मला फोन करा, पांडुरंग म्हणाला. वृषभ तिथून घरी आला. त्यांचा तो दिवस साफसफाई, सामान लावणे आणि अंकितासोबत खेळण्यात गेला. दुसऱ्या दिवशी दरवाजावर थाप पडली आणि आमिषाने दरवाजा उघडला. समोर एक पस्तीस वर्षांचा इसम आणि त्याच्यासोबत वीस वर्षांची दोन मुले उभी होती. नमस्कार ताई, ते आम्हाला वृषभ साहेबांना भेटायचं होतं, तो इसम म्हणाला. आपण कोण? आमिषाने प्रश्न केला. मी हनुमा, घरचं काम करायचं होतं ना, पांडुरंगनं पाठवलंय, हनुमा म्हणाला. हा हा, या ना आत, या बसा, मी पाणी घेऊन येते आणि वृषभला पाठवते, असं बोलून आमिषा आत गेली. नमस्कार हनुमा, तुम्हाला पांडुरंगने सांगितलं असेल काय काम आहे ते, तर रूम पाहून घ्या आणि रंगाला सुरुवात करा. तुमच्या कारीगरांना ते कार्टूनसारखी लहान मुलांसाठीची नक्षी काढता येईल ना? वृषभने विचारलं. अरे सर, ही कारागीर एकदम बेस्ट आहेत, तुम्ही म्हणाल तसा कलर लावून देऊ, तुम्ही चिंताच करू नका. ते फक्त थोडे आगाऊ पैसे दिले तर बरं होईल, नाही म्हणजे रंग आणि बाकीचं सामान घेऊन यायला बरं पडेल, हनुमा म्हणाला. तसे वृषभने काही पैसे आगाऊ म्हणून हनुमाला दिले. तसे हनुमाने एका मुलाला आमिषा आणि वृषभने ठरवलेला रंग, जो वरच्या रूमचा वेगळा आणि खाली वेगळा असा होता, तो घेऊन यायला सांगितला. साधारण सकाळी अकराच्या सुमारास रंगकामाला सुरुवात झाली. दोघे असल्याने काम एका दिवसात पूर्ण होईल असे वाटत असतानाच अचानक संध्याकाळी दोघे सुद्धा जवळजवळ किंचाळतच खाली आले. मालक, मालक, वरती काहीतरी आहे, वरती ते, अरे मूर्खांनो, काय झालं असं ओरडत खाली यायला? हनुमाने विचारले. मालक, वरती काहीतरी आहे. म्हणजे आम्ही पाहिलं, एक काळी सावली त्या खिडकीमधून आली आणि समोरच्या भिंतीमध्ये निघून गेली. त्यानंतर पुन्हा एक काळी सावली त्या भिंतीमधून निघाली आणि समोरच्या खिडकीमध्ये गेली. मालक, मी खरं बोलतोय, ह्या घरात काहीतरी गडबड नक्कीच आहे, एक कामगार म्हणाला. भिंतीमधून आली आणि खिडकीमध्ये गेली असं झालं आणि घरात गडबड आहे? अरे मूर्खांनो, गडबड घरात नाही, तुमच्या डोक्यात आहे. काम करायचं नाही का तुम्हाला? पायी घेणार ना रोजचे? मग ही नाटकं बंद करा आणि कामाला लागा, हनुमा जवळजवळ ओरडतच म्हणाला. काय झालं, का ओरडतोयस यांच्यावर? वृषभने विचारलं. काही नाही साहेब, ते काम न करायचे बहाणे सांगतायत. काय तर काळी सावली आली आणि गेली असं काहीतरी बरळत बसलेत, हनुमा म्हणाला. ठीक आहे, त्यांना नाही करायचं काम तर तू कर, हे दोघे खाली काम करतील, वृषभ म्हणाला. त्यावर हनुमाने होकारात मान हलवली. रंगाचे आणि घराचे काम पूर्ण झाले होते. अंकिताला आवडतील असे रंग त्यांनी त्या खोलीला लावून घेतले होते. काही दिवस गेले. आता वृषभ सुद्धा त्याच्या कामामध्ये व्यस्त झाला होता आणि घर एका बाजूला असल्यानं आमिषा आपले घरातले काम आणि आराम करत मग काही वेळ अंकितासोबत खेळून दिवस घालवत होती. त्यांना तिकडे राहायला येऊन आता महिना झाला होता. असेच दिवस चालले होते. पण त्यांना हे माहीत नव्हतं की ह्या त्यांच्या सुखाच्या दिवसांवर विरजण पडणार होतं. त्यांच्या आयुष्यात काहीतरी भयंकर घडणार होतं. असं काय भयंकर घडणार होतं हे जाणून घेण्यासाठी कथेच्या दुसऱ्या भागाचा व्हिडिओ पाहावा. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.